नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सुप्रिया सुळे, sharad पवारांच्या कन्या, sharad पवारांना समजायला 100 जन्म लागतात असं संजय राऊत म्हणाले होते. पण सुप्रियाताई म्हणजे sharad पवारांच्या कन्या सुप्रियाताई, त्यांना समजायलाही त्यापेक्षा 2-4 वर्ष जास्तच लागतील असं दिसत आहे. मामला असा आहे की आता महाराष्ट्र मोठ्या विचित्र परिस्थितीतून जात आहे. महाराष्ट्र कोणासोबत जाणार? तिकडे शिवसेनेमध्ये अंतर्गत लढाई सुरू आहे, दोन ठाकरे एकत्र येण्याची भाषा सुरू आहे महाराष्ट्राच्या हितासाठी, आणि इकडे महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी पवार बंधू, पवार काका पुतणे एकत्र येत आहेत का, ही चर्चा जोरदार आहे. sharad pawar आणि अजितदादा पवार काका पुतणे एकत्र येणार का, ही चर्चा ते ठाकरे बंधू एकत्र येणार का तेवढीच दमदार आहे. कारण या दोन्ही चर्चेभोवती महाराष्ट्राचं राजकारण गुंतलेलं आहे. आता मोठ्या निवडणुका नाहीत, आता सध्या फक्त मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, राज्यातल्या इतर महापालिकांच्या निवडणुका आहेत, बाकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबईची निवडणूक आहे, मुंबई महापालिकेची. मुंबई महापालिका कोणाची? मुंबई महापालिकेमध्ये म्हणजे शिवसेनेचा, म्हणजे ठाकरे घराण्याचा एक जीव गुंतला आहे. गेली 25 वर्षे मुंबई महापालिका ठाकरेंच्या हातात होती. त्यांनी काय दिवे लावले ते आपण सर्वांना माहीत आहे. आता पुन्हा मुंबई महापालिकेची निवडणूक होत आहे, 2-4 महिन्यात सर्वच महापालिकांच्या निवडणुका होतील. त्या निमित्ताने राजकारण रंगलंय, रंगल्याने तापलंय. तो ताप इकडे सुद्धा आलाय.
सुप्रिया सुळे ऑपरेशन सिंदूरच्या एका प्रतिनिधी मंडळाच्या बॉस म्हणून, नेत्या म्हणून विदेश दौऱ्यावर जाऊन आल्या. म्हणजे sharad pawarंना किती धन्य वाटलं असेल पहा, तुम्ही कल्पना करा की आपली मुलगी एका आंतरराष्ट्रीय मिशनवर गेली आहे. म्हणजे देशाची भूमिका आपली मुलगी जगाला सांगते. ऑपरेशन सिंदूरवर भारताची भूमिका काय हे सांगायला सुप्रियाताई नुकत्याच एका प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करून आल्या आहेत. आनंद शर्मा, मनीष तिवारी यासारखे ज्येष्ठ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते त्या प्रतिनिधी मंडळात होते. त्यांच्या नेत्या, त्या शिष्टमंडळाच्या नेत्या सुप्रियाताई होत्या. म्हणजे सुप्रियाताई यांची काय, सुप्रियाताई काय चीज आहे हे कोणी ओळखलं? sharad Pawar 50 वर्षे राजकारणात आहेत, आपल्या पोरीला ते काय देऊ शकले नाही. महाराष्ट्राची मुख्यमंत्री एक पहिली महिला मुख्यमंत्री व्हावी आणि सुप्रियाताई व्हावी असं sharad pawarंचं एवढंच गणित होतं. sharad Pawar याच्या पलीकडे गेले नव्हते. पण सुप्रियाताई त्या पोरीचं म्हणजे महाराष्ट्राचं समीकरण जमलंच नाही, लोकसभेतच जावं लागलं सुप्रियाताईंना. गेल्या 4 निवडणुका सुप्रियाताई लोकसभेवर निवडून येत आहेत बारामती. ती sharad pawarंची पुण्य आहे. पण पुढे काय आता sharad Pawar आता हे शेवटच्या टप्प्यात आहेत, 80 ओलांडली त्यांनी. आपल्या मुलीचं करिअर काय ते बनवावं अशी इच्छा प्रत्येक पित्याला असणार, ती sharad pawarंनी असणार. पुन्हा काँग्रेसवाल्यांनी sharad pawarंची इच्छा ओळखली ना, गांधी घराण्याने ओळखली, ती ओळखली नरेंद्र मोदींनी, पंतप्रधान मोदींनी.
ऑपरेशन सिंदूरची भूमिका मांडण्यासाठी शिष्टमंडळ गेलं, 4-5 शिष्टमंडळ गेली. त्यातल्या एका शिष्टमंडळाचं नेतृत्व एका महिलेने केलं आणि ती महिला होती सुप्रियाताई, sharad pawarची कन्या. म्हणजे सर्वांची म्हणजे कोणाची छाती फुगली असेल तर ती पहिली sharad pawarची. sharad pawarनी म्हणजे गेल्या 50 वर्षाच्या राजकारणाचं sharad pawar कौतुक झालं, चीज झालं. ते कोणी केलं? नरेंद्र मोदींनी केलं. काँग्रेसवाले करू नाही शकले. आता ही परिस्थिती आहे. आता सुप्रियाताई त्या विदेश दौऱ्यावरून परत आल्या आहेत, त्यामुळे पहिला प्रश्न त्यांना मीडियाने विचारला की बाबा दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत का? कारण सध्या तीच चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. दोनच चर्चा आहेत, एक म्हणजे दोन ठाकरे एकत्र येत आहेत का, आणि दुसरी म्हणजे दोन पवार एकत्र येत आहेत का? आणि सुप्रिया त्यांनी आपल्या नेहमीच्या sharad pawar वडिलांच्या तालमीत तयार झालेली पोरगी आहे, तिने व्यवस्थित तो चेंडू टोलावला. सुप्रियाताई म्हणाल्या की विलिनीकरणाचा म्हणजे दोन राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाचा कोणताही प्रस्ताव माझ्यापुढे नाही. आता दोन काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादीचे 2-3 वर्षापूर्वी राष्ट्रवादी फुटली, वेगळे झाले, अजितदादा वेगळे गेले, सध्या सत्तेत आहेत अजितदादा महाराष्ट्रात भाजपसोबत. आता सर्वांचं आता एकत्रीकरण सुरू आहे, कारण sharad pawar एकूणच पवार घराणं यांना सत्तेशिवाय करमत नाही असं म्हणतात, त्यामुळे सर्व एकत्रीकरणाची भाषा सुरू आहे. परंतु एकत्र येणार का ते? आता येत्या 10 तारखेला राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे. ओरिजिनल राष्ट्रवादी म्हणजे sharad pawarनी जी राष्ट्रवादी स्थापन केली 1999मध्ये, त्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन येत्या 10 तारखेला आहे. आता राष्ट्रवादी कोणाकडे? राष्ट्रवादी दावा अजितदादाही करतायत आणि त्यांनाही मिळाली परमिशन.
त्यामुळे 10 तारीख जी आहे ही महत्त्वाची तारीख आहे, 10 जून. 10 जून नंतर 10 जूनमध्ये sharad pawarांचे माणसं, सुप्रियाताईंचे माणसं काय बोलतात, कोणासोबत राहायचं पुढं, आणि तुम्हाला सत्तेसोबत राहावंच लागेल. सत्ता नसेल तुम्ही काहीच कामं करू शकणार नाही. तिकडे देवेंद्र फडणवीस आहे, त्याने स्पीड ब्रेकर, रोड ब्रेकर सर्व लावून ठेवले. त्यामुळे कामं करायची असतील, विकास करायची, मतदारसंघात काही कामं करायची असेल तर आता महायुतीसोबत गेल्याशिवाय पर्याय नाही. अशा परिस्थितीत आता सुप्रियाताई काय भूमिका घेतात, कारण सुप्रियाताई तर ठीक आहे, सुप्रियाताई नॅशनल लेवलवर काम करतायत, खासदार आहेत, गेल्या 4 निवडणुका निवडून येत आहेत, ही महाराष्ट्राची कन्या आहे, गेल्या 4 निवडणुका लोकसभेत बोलते, संसद रत्न आहेत. त्यामुळे आता त्यांचाही कस लागणार आहे, कारण त्यांचे वडील जे त्यांची शेवटची टर्म आहे, sharad pawarची शेवटची टर्म आहे. sharad pawarही थकले आहेत, थकले म्हणजे ते आजही अजून 25 वर्षे काम करू शकतात, एवढी एनर्जी त्यांच्याकडे आहे. पण वयोमानाप्रमाणे पण आता sharad pawar काय दिशा देतात, कारण sharad pawarांनी मोदी सोबत जायचं ठरवलं आहे असं दिसत आहे कोण त्यांच्या भूमिकेत. मग मुलीची काय भूमिका आहे? मुलगी पित्याची लाईन फॉलो करणार का? कारण हे पहिल्यांदा आहे की शरद म्हणजे नरेंद्र मोदींनी अपोजिशनलाही विदेश दौऱ्यावर पाठवलं, भारताची भूमिका मांडायला पाठवलं, सुप्रियाताईंना संधी दिली. सुप्रियाताई इंटरनॅशनल लेव्हलच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करायला गेला. हा मोठा बहुमान आहे, ही साधी गोष्ट नाही आहे. आता याचं महत्त्व राष्ट्रवादी समजणार का? आता सुरुवात तर झाली आहे, म्हणजे sharad pawar हे मोदींच्या जवळ जात आहेत, गेले आहेत, पण आता पुरीचं काय? आज मीडियाने सुप्रियाताईंना प्रश्न विचारला, सुप्रियाताई म्हणाले की अजून माझ्याकडे विलिनीकरणाचा प्रस्ताव नाही, म्हणजे दोन राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा प्रस्ताव नाही. ते ठीक आहे, त्यांनी बॅलन्स उत्तर दिलं.
पण पुढं येत्या 10 तारखेला दोन्ही काँग्रेसचा, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे. त्या दिवशी 10 तारखेला हे दोन्ही काँग्रेस काय भूमिका घेतात त्याच्यावर महाराष्ट्राचं बरंचसं राजकारण अवलंबून आहे. काय करतील sharad pawar? आपल्या पोरी सांगतील की सुप्रियाताई काय वेगळ्या भूमिका घेतात? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.